आषाढ महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये हा तळणीचा पदार्थ बनवला जातो, त्या म्हणजे Kapanyaa. Kapanyaa हा पारंपरिक पदार्थ असल्यामुळे प्रत्येकजण Kapanyaa हे आषाढ महिन्यामध्ये बनवतात. त्यामध्ये आपण एक सिक्रेट असा पदार्थ मिक्स केलेला आहे, त्यामुळे Kapanyaa एकदम खुसखुशीत अशा तयार होणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. Kapanyaa तयार करण्यासाठी इथं आपण ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेतल्यानंतर पीठ हे आपण चाळूनच घेणार आहे. दोन वाट्या एवढं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला दोन फुल्ल चमचे इथं बेसनचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे एका वाटीला एक चमचा फुल असं आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. नंतर दोन्हीही पीठ आपण एकत्र चांगली मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजे एक चमचा आपल्याला रवा घालायचा आहे, त्यामुळे Kapanyaa खुसखुशीत होतात. पिठामध्ये इथं आपण तुपाचं मोहन घालणार आहे. त्यासाठी इथं आपण एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप आपण थोडंसं गरम करून घेणार आहे. आपण कडकडीत असं गरम नाही करून घेतलेलं, फक्त आपण वितळून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. चमच्याने मिक्स करून घेतोय. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर इथं आपण हाताने मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व पिठामध्ये आपलं तूप चांगलं मिक्स झालं पाहिजे आणि पिठाची बघा अशी एक मूठ तयार झाली पाहिजे, एवढं आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्यामध्ये जायफळ घातलं की त्याचा स्वाद आणखी वाढतो, त्यामुळे इथं आपण थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. इथं आपण थोडीशी ना जाडसर अशी बडीशेप वाटून घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालतं. विलायची पावडर घालून घ्यायची थोडीशी. नंतर गोडाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते, त्यामुळे इथं आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. पीठ एकत्र मिक्स करून घेतलं. पिठामध्ये मिक्स करण्यासाठी इथं आपण दाटसर अशी गुळवणी तयार करून घेतोय. त्यासाठी इथं आपण एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी गुळाला आपण एकच वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मापून घेतलं होतं ना तीच वाटी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती ठेवून फक्त आपल्याला ना गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे आणि दाटसर अशी आपल्याला गुळवणी तयार करायची आहे. गुळवणी ही तर आपण अर्धा तास एवढी थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतरच गुळवणी आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायची आहे. गरम गुळवणी घालू नका, थंड झाल्यानंतरच घालून घ्या.
आता इथं बघा आपण थोडीशी गुळवणी घालून पीठ मिक्स करून घेतोय. असं आपल्याला काय करायचं आहे, थोडी थोडी गुळवणी मिक्स करत जायचं आहे पिठामध्ये आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे गुळवणी पण पिठामध्ये चांगली मिक्स होते आणि आपल्याला मळता पण येतं. त्यामुळे इथं आपण काय केलेलं आहे, थोडी थोडी गुळवणी टाकत पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आणि पण आपल्याकडे थोडीशी शिल्लक गुळवणी राहिलेली आहे, ती मी थोडी वतून घेतलेली आहे.
असंच आपण कणिक मळून घेणार आहे. थोडं थोडं गुळवणी मिक्स करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर ह्या ठिकाणी कधी कधी काय होतं, गुळामध्ये थोडाफार जर कचरा वगैरे असेल तर काय करायचं, गुळवणी ना आपण पिठामध्ये मळण्याच्या आधी ना गाळून घ्यायची आणि नंतरच मळून घ्यायचं. इथं बघा छान असं पीठ ही मळलेलं आहे. पीठ मळल्यानंतर मला थोडंसं जरा सैल वाटलं म्हणून मी काय केलेलं आहे, एक चमचा एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते आता आपण पिठामध्ये मिक्स करून पीठ मळून घेणार आहे. जर तुम्हाला जास्तीचीच कणिक सैल वाटत असेल तरच हा एक चमचा ना पीठ घालून घ्यायचं, नाहीतर नाही घातलं तरीसुद्धा चालतं, कारण आपण त्यामध्ये एक चमचा रवा वापरलेला असतो. नंतर पीठ काय होतं, फुगून येतं. इथं बघा असं आपण घट्ट पीठ मळलेलं आहे अशा पद्धतीने. आता एक पंधरा मिनिट आपण त्याच्यावरती झाकण ठेवून भिजवण्यासाठी ठेवून दिलं होतं. पंधरा मिनिट एवढं पीठ आपण ना भिजवून घेतलेलं आहे. पीठ पण छान असं भिजलेलं आहे. भिजल्यानंतर बघा छान फुगून पण आलेलं आहे. थोडंसं पीठ आता आपण हाताने मळून घेणार आहे आणि जेवढे आपल्याला लाटी लाटायचे आहे ना तेवढाच इथं गोळा काढून घेतलेला आहे. तो गोळा पोळपाटावरती चांगला मळून घ्यायचा. तुम्ही जेवढं मळून घेचाल ना तेवढ्या Kapanyaa छान होतात, त्यामुळे इथं आपण चांगला मळून घेतलेला आहे. नंतर त्याचा एक असा गोल गोळा बनवला. तिन्ही बोटांनी इथं आपण गोळा पसरवून घेतलेला आहे. नंतर इथं आपण बेलण्याने लाटून घेतोय. लाटताना बघा इथं पीठ वगैरे असं लावायची काही गरज लागत नाही, कारण आपण थोडीशी कणिक घट्टच मळून घेतलेली आहे. जर ह्या ठिकाणी तुम्हाला जर कणिक जर वाटत असेल की खाली पोळपाटाला चिटकते तर ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं तेल लावून पण लाटू शकता. इथं बघा लाटल्यानंतर त्याच्यावरती थोडीशी आता आपण खसखस पसरवून घेणार आहे. खसखस पसरवून नंतर बघा आपण बेलण्याने लाटून घ्यायची, म्हणजे कणकीला खसखस चिटकल्या जाते. दुसऱ्या साईडनी पण आपण अशीच खसखस पसरवून घेतलेली आहे. खसखशीमुळे काय होतं, Kapanyaa चवीला खूप छान लागतात, त्यामुळे खसखस घालून घ्यायची. जर तुम्हाला खसखस आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालतं, तशा पण Kapanyaa छान लागतात बिना खसखशीच्या पण. लाटताना अशा थोड्याफार कडा चिरल्या जातात, त्या चिरलेल्या कडा आहेत ना अशा पिझ्झा कटरने कट करून घ्यायच्या.
जर पिझ्झा कटर नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता. चाकूने पण छान अशा कट करता येतात, कारण गुळाचा आणि साखरेमध्ये कोणतीही कणिक मळू द्या, ती आपण लाटताना थोड्याफार कडा ह्या चिरल्या जातात. त्यामुळे पिझ्झा कटरने किंवा चाकूने कडा पूर्ण कट करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला ज्या आकारामध्ये Kapanyaa कट करायच्या आहेत ना त्या आकारामध्ये इथं आपण कट करू शकतो. जरी तुम्हाला कापण्याचा ना चौकोनी आकार आवडत असेल तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये पण कट करून घेऊ शकता. इथं आपण डायमंड शेपमध्ये सगळ्या Kapanyaa कट करून घेतलेल्या आहेत. किती छान Kapanyaa तयार झालेल्या आहेत बघू शकता. अगदी कणिक चांगली मळून घेतली की पोळपाटाला सुद्धा कणिक चिटकत नाही. एका लाटीच्या आपल्या एवढ्या Kapanyaa तयार झालेल्या आहेत.
दुसरी लाटीसुद्धा आपण लाटून कट करून घेतलेली आहे. ह्याची साईज थोडीशी आपण मोठी ठेवलेली आहे. तेल पण आपण इकडं गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये. शेवटच्या लाटीला तेल गरम करायला ठेवायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. त्यामध्ये पहिल्यांदा एक कापणी अशी सोडायची. तेलाचं टेम्परेचर समान असलं की नंतर बघा आपण इथं सगळ्या आता Kapanyaa सोडून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतात ना तेवढ्या सगळ्या Kapanyaa आपण इथं सोडणार आहे. जास्त नाही टाकायच्या, जेवढ्या आपल्या तेलामध्ये बसतात ना तेवढ्याच Kapanyaa तेलामध्ये टाकून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. आणि तळण्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आणि मीडियमच फ्लेमवरती आपल्याला Kapanyaa तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे Kapanyaa खुसखुशीत चांगल्या तयार होतात मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे. जर ह्या ठिकाणी तुम्ही फुल गॅसवरती जर तळून घेतले ना त्या नुसत्या तळल्या जातात, आतून त्या कच्च्या राहतात आणि नंतर आपण ठेवल्यावरती त्या वातट बनतात. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून इथं तळून घेणार आहे. आणि जर लो ठेवलं तर त्या Kapanyaa काय होतात, जास्त तेल पितात आणि तेलकट होतात. त्यामुळे इथं आपण मीडियम फ्लेमवरती अगदी पाच मिनिट एवढा आपल्याला Kapanyaa तळायला लागलेला आहे. छान असा बघा आता कापण्याला कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा कलर येऊ द्यायचा. असा कलर आला की नंतर बघा इथं आपण आता झाऱ्यामध्ये सगळ्या कापण्यांना काढून घेणार आहे. असे एखाद्या जाळीमध्ये घ्यायच्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते जाळीमधून खाली जातं. त्यामुळे इथं मी Kapanyaa सगळ्या जाळीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. किती छान बघू शकता कलर आलेला आहे. दुसऱ्यासुद्धा मी अशाच Kapanyaa तळून घेतलेल्या आहेत, त्यांना पण बघा किती छान कलर आलेला आहे. ज्या आपण थोड्याशा मोठ्या कट करून घेतल्या होत्या ना त्यासुद्धा Kapanyaa आपण अशाच तळून घेतलेल्या आहेत. सर्व Kapanyaa आपण तयार करून घेतलेल्या आहेत, एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत. तेवढ्याच त्या खाताना सुद्धा एकदम खुसखुशीत अशा लागतात, कारण आपण त्यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं असतं ना, तुपाचं मोहन घातलं की Kapanyaa एकदम खायला खुसखुशीत लागतात.
एकदा करचाल तर तुम्ही दोन ते तीनदा नक्कीच करून खाचाल, अशा Kapanyaa तयार होतात. इथं बघू शकता किती छान अशा तयार झालेल्या आहेत. मी इथं तुम्हाला तोडून पण एक दाखवलेली आहे, एकदम मस्त लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.